<laughs> Ujjwal Bharat news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करून Ujjwal Bharat weekly newspaper, वृत्तपत्र आणि Ujjwal Bharat न्यूज याच्या माध्यमातून आपल्या सर्वांचंच मांजरा धरणावरून सहर्ष स्वागत करत आहोत. आणि आपल्या सर्वांना या मांजरा नदी परिसरातील पावसाची अतिवृष्टी झाल्यामुळं आणि पाऊस काही थांबत नसल्यामुळं आम्ही मांजरा नदी परिसरातील नागरिकांना सजगतेचा, गर्भतेचा इशारा देतो की कृपया करून मांजरा नदी परिसरामध्ये आपण पावसात या नदी नाल्यामध्ये जाऊ नये. कारण आज रोजी मांजरा धरणाचे तब्बल 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4, 5 आणि 6 असे 6 दरवाज्यातून पाणी सोडलेलं आहे विसर्ग. त्यामुळं आज सांडव्यातून देखील नदीला पूर आल्यासारखं, महापुरासारखे लोट या ठिकाणी दिसत आहेत. आणि म्हणून परिसरातील नागरिकांना सजगतेचा इशारा देत आहेत की आपण कुणीही मासोळी पकडायची असेल किंवा शेताकडे जायचं असेल, शेत शिवारात जायचं असेल किंवा परिसरात जायचं असेल तर आपण आपल्या जीवनाची सुरक्षितता ठेवून आपण कुणीही या मांजरा नदी परिसरात जाऊ नये आणि सुरक्षितता घ्यावी. आज आपण बघतो की पीक सर्व पाऊस थांबलेला नाही, परिसरात अतिशय गांभीर्याने पाऊस दररोजच पडत आहे आणि पाऊस पडत असताना आपण सर्वांनी सुरक्षितता घेऊन जे काही पदरात पीक पडेल बळीराजाच्या तेच आपण स्वीकारावं, परंतु जीव धोक्यात घालून आपण कसलेही मनुष्यहानी करू नयेत. कारण आपण वर्तमानपत्र वाचत असताना बघतो आपण की छोट्या छोट्या नदी नाल्यामध्ये डबक्यामध्ये वाहनामधून लोक अडलेले आहेत, वाहून जाता दिसत आहेत. प्राण्यांची देखील वित्तहानी खूप जास्त प्रमाणात होत आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण मांजरा नदी परिसरातील नागरिकांनी बिलकुल जीव स्वतःचा परिवाराची सुरक्षितता लक्षात घेऊन आपण सर्वांनीच मांजरा नदी परिसरात जाऊ नये अशा प्रकारचं आव्हान आपण या ठिकाणी करत आहोत. या ठिकाणी Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीने हा मांजरा धरणाचा हा सांडवा आहे आणि ह्या सांडव्यातून 6 दरवाजातून जाणारं पाणी सोडलेलं आहे. म्हणून आपण उज्ज्वल लहान मुलं शाळा बुडवून शिनी जीव धोक्यात घालून या मांजरा नदीच्या सांडव्यामध्ये आई वडिलांच्या परस्पर असं खेळत आहेत. परंतु आपण बातम्या बघतो की मुलं हे नदीकाठी जाऊन धरणाच्या काठावर जाऊन आपले जीव धोक्यात घालत आहेत. तरी आई वडिलांचं देखील कर्तव्य असते की आपली मुलं कुठं आहेत, काय करतात. आणि म्हणून सर्वांना विनंती आहे की आपल्या मुलांना देखील आपण सुरक्षितता द्यावी आणि अशा प्रकारचे जीव धोक्यात घालून आपण. तुमचा मोबाईल कुठं आहे? होय? अरे तिकडं तिथंच उभा करावं सरजी. इकडं काटे आहेत तिथं, तिथंच रोडवरच. तुमच्याकडे मोबाईल नाही फोटो काढायला आपण
हरवलाय मग
<laughs>
ह्याच्यामध्ये काढू.
आता हे लाईव्ह कसं करा? ते कोण आहे मित्र?
ह्या इथं.
अहो तिथं रोडला थांबलं तर बरं होतं. काटे हो सरजी, हो का? इथं काटे नाहीत, रोड आहे इथं, काटे आहेत खाली हो.
हे रुक. हे रुक.
त्या पोराला काढायला का आपण फोटो, त्यांचा नंबर घ्यायला. काढते पोरं. घेतलं, घ्यावा दोन ह्याच्यात घेऊन. हां, फोटोच काढा, तुमच्या मनावर काढा. का इकडून एक काढा, असं इकडून. हे बी इथं उभा करून असं काढा इथून. ह्यांच्याकडे द्या, तुम्ही घ्या. हो का, इथून काढा, असं ती लाट आलेली घ्या. हो का, ही एक लाट घ्यायची बॅगची, इथे एक घ्यायची लाट आलेली. हां, उभा राहा चौघं बी उभा. नाही नाही, थांबा असं. हां, वाढत नाही ती, वाढत नाही.
वाढत नाही फ्लो.
वाढायला लागले आता.
चल.
जर माणूस जर टाकला खाली ह्याच्यात. काय
संपला विषय आणि काय आहे हो?
इथपर्यंत तिथपर्यंत वरी.
संपला विषय हो. इथं हो ना, इथं ते धारा का दिसतात.
अलीकडचं नाही सोडलं रे. अलीकडलं कोण म्हणतं सोडलं नाही, दिसणार ना पाणी.
6 दरवाजे आहेत, 6.
पाणी पडलेलं नाही, थोडं थोडं बंद आहे. वरचं पाणी वरचं.
चल. पुन्हा हां. हम्म.
हात धरा.
बघा तुला केवढं लिहा ठेव.
हं. माझं धरा बरं. <laughs>
फोटो घेऊ का व्हिडिओ?
असंच धरायचं वेगवेगळं. हं.
लय झाले ही केस नाही होय की.
चला डॅमवर जायचं आता. चल बघा ह्या आभाळ कसं उठलं.
तुम्हारा फोटो हो गया.
हा.
8793
8793
30 93 93 15.
30 30 93.
पत्रकार घारगावकर.
धारगाव.
हं.
पाणी वाढलं की
वाढणार की होते. हां.
थोड़ा दरवाजा बड़ा उठायची मी.
और क्या चल
हो, अच्छा नहीं वो क्या टेलर काम बंद करे क्या?
टेलर का नहीं, अपना फोटोग्राफी का है.
फोटोग्राफी के साहब हाथ ना टेलर पास में.
शिव अपना बैठते ही कभी कभी चुप.
अच्छा, फोटोग्राफी तो है.
टेलर जमत नाही सा टायमिंग.
बंद करेगा दुकान उन्हें?
कोण नहीं जमत नहीं.
हाँ.
नहीं चालू लावला तो क्या वो उसका टायर दूसरा जाते 4-4 दिन 5-5 दिन बंद रहता है.
चला क्या? हाँ हाँ.
हाँ
नाही नाही, बरं केलं हे. चल.
एन्जॉय म्हणून.
हाँ.
हां, हो की परिवाराला कोणी फिरवायचं आपण हो.
ड्युटी.
Ujjwal Bharat news channel आणि Ujjwal Bharat weekly newspaper याच्या वतीनं आज खास करून लातूरवरून दाभा येथील मांजरा धरणाला भेट दिली आणि मांजरा धरणाला भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष पाहत आहोत. या ठिकाणी एकूण 18 दरवाजे आहेत. 18 दरवाजापैकी अनुक्रमे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर, 6 नंबर असे 6 दरवाजे या ठिकाणी 1-1 मीटर उंचीनं सोडलेले आहेत आणि सांडव्यामधून अतिशय पाण्याचा जोरदार फ्लो या ठिकाणी सोडलेला आहे. म्हणून पुन्हा पुन्हा आम्ही Ujjwal Bharat न्यूज चॅनलच्या वतीनं नागरिकांना दक्षतेचं, सावधानतेचा इशारा देत आहोत की आपण सर्वांनीच बाहेर पडू नये, नदी नाल्यामध्ये जाऊ नये, यामधून जीविताला धोका होण्याची शक्यता आहे. म्हणून आपण सर्वांनी सुरक्षिततेची काळजी घ्यावी. एकतर बळीराजा एवढा उतावीळ झालेला आहे, पाऊस मोठ्या प्रमाणावर पडत आहे आणि पाऊस पडत असल्यामुळं आज आपण बघतो की घरामध्ये पाणी आहे, शेतामध्ये पाणी आहे, पिकामध्ये पाणी आहे. याच्या माध्यमातून पशु, पक्षी, प्राण्याची देखील जीवितहानी होत आहे, मनुष्यहानीही होत आहे. परंतु जगामध्ये सर्वात श्रेष्ठ प्राणी आणि दक्ष राहणारा प्राणी, सजग प्राणी माणूस आहे. म्हणून आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या परिवाराची आपली सुरक्षितता घेऊन बाहेर पडू नये आणि जीव धोक्यात घालू नये, असं या ठिकाणी आम्ही जाहीर आव्हान करत आहोत. हां, बघा, या ठिकाणी आपण धरणाचं दृश्य दाखवत आहोत की हे मांजरा धरण, या ठिकाणी एकूण 18 दरवाजे आहेत. तर 18, 17, 16, 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8 आणि 7 हे दरवाजे बंद आहेत. आपण बघता त्या ठिकाणी दरवाजाकडं पाण्याचा फ्लो स्टॉक म्हणून त्या ठिकाणी दिसत आहे, परंतु मात्र या ठिकाणी पाणी नाही. फक्त एकूण 1 ते 6 दरवाजे अनुक्रमे सोडलेले आहेत आणि पुन्हा पावसाचे ढग एकंदर जमा होताना दिसत आहेत. म्हणून आपण धरण परिसरात देखील आपण सर्वांनी जाऊ नयेत, जीव धोक्यात घालू नयेत, सुरक्षिततेची हमी. परत एकदा आपण नजारा बघा निसर्गाचा की पावसाचे ढग दाटलेले आहेत आणि अवघ्या 1-2 तासामध्येच पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. मी बोलतो जरा थोडं.
चालू आहे लाईव्ह.
आपण बघतो त्या ठिकाणी की बीड जिल्ह्यामधील दाभा या गावातील मांजरा धरणाच्या परिसरात आपण आलेलो आहोत आणि एकूण या ठिकाणी 18 दरवाजे आहेत. मांजरा धरणाची कॅपॅसिटी अतिशय भयंकर आहे आणि त्या मांजरा धरणातून पाणी साठा मुबलक प्रमाणात मिळतो, परंतु यावर्षी पाऊस काळाच्या अगोदरच मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि 50% धरण भरलेलं आहे. त्यामुळं आता ओव्हरफ्लो पाणी होतंय आणि म्हणूनच की काय पाऊस थांबता थांबत नाही. म्हणून आज रोजी आपण बघतो की मांजरा धरणाचे अनुक्रमे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4, 5 आणि 6 दरवाजे 1-1 मीटर उंचीच्या जास्त सोडलेले आहेत आणि पाण्याचा फ्लो अतिशय मोठ्या प्रमाणावर नदीमध्ये सोडलेला आहे. म्हणून मांजरा नदीच्या परिसरातील सर्व नागरिकांना, शेतकऱ्यांना दक्षतेचा इशारा देत आहेत की आपण कुणीही नदी नाल्यामध्ये जाऊ नये आणि आपला व आपल्या परिवाराचा जीव धोक्यात घालू नये. कारण पावसाची अतिवृष्टी झाल्यामुळं आज आपण पाहतो की पिकं पूर्ण पाण्याखाली आहेत. एवढंच नाही तर गावात, खेड्यामध्ये गाव घरं हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि सर्वसामान्याचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. म्हणून एकंदर बळीराजावर पाऊस कोपलेला आहे, वरुण राजा कोपलेला आहे आणि आपल्या सर्वांचे जीव धोक्यात असल्यामुळं आपण सर्वांनीच दक्षतेचा इशारा घेऊन धरण परिसरात पाण्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये आणि जीवाचे रिस्क आपण कोणी घेऊ नये असं आपल्या सर्वांना आव्हान करण्यात येत आहे. एकंदर पाहता आजचा पाण्याचा जरी धोका आपल्याला पावसाचा असला तरी लातूरकराची तहान मात्र 3 वर्षासाठी थांबलेली आहे. मुरुड असेल, रायगव्हाण असेल, अंबेजोगाई शहर असेल किंवा धारूर शहर असेल, कळंब शहर असेल, यांचा पाण्याचा मात्र प्रश्न एकंदर मिटलेला आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी वातावरण आहे. आपण चला या ठिकाणाहून आपण धरणाच्या पाळूवर जाऊत आणि प्रत्यक्षामध्ये पाण्याचा साठा किती आहे ते पाहू आपण. त्याच्या हल्लं का कसं कसं आहे बघूया. मला लय आभाळ उठले की दाण.
नाही माहिती
शिकाडले की आवाज जात नाही मध्ये.
असं का? ती काय ती उठून आहे का?
ही काढलं की ह्याच्यातून आवाज जाते. मला लय दाण उठले.
होय सर, त्यावेळेस तंत्रज्ञान सुद्धा बघा किती आज 40 वर्षापूर्वी बांधले. 40 कसं ह्याला बांधलंय 70ला,
हो
70ला झालंय, मग 50 वर्ष झालं ह्याला.
हो ना, मला एक आला की पाऊस. ढोकी परिसर आहे का की असंच.
आपल्या इकडून जाता येते.
जाते ते. पण ती रोड चांगला आहे ना आता तसा.
नाही ती तिकडून जाऊ आता जाताना.
खाली उतरावं लागतंय. सनट रोड आहे आपला, सनट जाऊ तिथं.
जवळ येऊन आली ती.
असं आहे का?
पाहुणा ते कितीला घेतलं ते ह्याचं माईक वगैरे हे?
हे होय.
हां
हा स्वस्त आहे ते.
हां.
मोबाईलच लागते महत्त्वाचा.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस करावं म्हणतो मी मुलाखत वगैरे.
चांगला आहे हो. अहो तुमच्याकडे तर कॅमेरा आहे की हो. व्हिडिओ शूटिंग मला ते लय रंगदार चालते.
मोठा आहे हो
काय मग असं ना
कॅमेरा. पण ते लाईव्ह कुठं होतंय? लाईव्ह किंवा मुलाखत
व्हिडिओ शूटिंग होत नाही का?
होतं की.
माईला चेपल पाण्यात भिजलेच हो. काढून घ्यावं लागतं का चेपल? घसरायला मला काढून घ्यावं लागते.
गाडी घ्या, काढून घ्या. काढून घ्या.
स्लिप होईल.
हातात घ्या.
काय मला उठले बाबा. त्याला विचारू का मी कवर लागतोय म्हणून. बाबा बाबा. मांजरा नदीचा परिसर आणि हा मांजरा नदीचा सांडवा. बघा परिसरात पाऊस दाटलेला. सोडलं का? हे बघा मांजरा नदीचा एकूण पाण्याचा साठा डॅमवरील मी आपल्या सर्वांना दाखवत आहे. जिथपर्यंत नजर आपली पोहोचत नाही तिथपर्यंत हे धरण काटोकाट भरलेलं आहे.
या काही मिनिटांमध्ये हा पाऊस सुरू झालं का तिकडे गाणं?
कसली जमीन शेती कसं
हो,
सगळं अशी नाही.
आपली गंमतच करते का इकडं? मला आपल्या हे जाऊ देत नाही मामा तिकडे.
चांगलं आपण इथं.
कुठं गाडी इथं थांबवलीत ना?
नाही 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 छान.
आमच्याकडे नाही बाबा. मांजरा धरण पहिला संच, दुसरा संच, तिसरा संच. तो मध्ये आतमध्ये आहेत.
इकडं जाता येते का मध्ये? का तिकडून मोटरसायकल यायला की? हा, काय झालं? कोणते साहेब आहेत तिकडे?
संपर्क तरी करून द्या म्हणा त्यांचा.
नाही, बघण्यासाठी यायला काय अडचण आहे?
आता गाडी तेव्हा तिकडून मोटरसायकल येली की एक.
म्हणून मोटरसायकल कसं काय आली विचारू आपण.
त्या वॉचमॅन
तिकडे पलीकडे एक फोर व्हीलर थांबले साहेबाची आहे का?
साहेबाच्या मनावर आहे काय की वाटतं ना.
वॉचमॅनच्याच मनावर.
हे मांजरा धरण परिसर.
गाड्या कोणा गाडी घ्यावं लागेल जरा.